प्रादेशिक साखर सहसंचालक आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार वैधमापन विभागाच्या भरारी पथकानं राधानगरी तालुक्यातील ओंकार फराळे साखर कारखान्याच्या वजन काट्याची अचानक तपासणी केली. कारखान्याचा वजन काटा अचूक असल्याचा निर्वाळा भरारी पथकानं दिल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी पत्रकारांना दिली.
राधानगरी तालुक्यातील फराळे इथल्या साखर कारखान्याच्या वजन काट्याची वैधमापन विभागाच्या भरारी पथकानं अचानक तपासणी केली. फराळे इथल्या ओंकार शुगरचा वजन काटा अचूक असल्याचं या तपासणीत स्पष्ट झालं. तपासणी पथकामध्ये वैधमापनशास्त्र विभागाचे निरीक्षक तसंच तहसीलदार आणि शेतकरी संघटनेच्या प्रतिनिधींचा समावेश होता. तपासणीवेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील, मुख्य शेती अधिकारी समीर कुमार वरकट आणि केनयार्ड सुपरवायझर धनाजी पाटील हे उपस्थित होते. कारखान्याच्या दोन वजन काट्यांची या पथकानं तुलनात्मक पडताळणी केली. भरलेल्या आणि रिकाम्या वाहनांचं वजन करण्यात आलं. या तपासणीत फराळे इथल्या ओंकार शुगरचा वजन काटा अचूक असल्याचं स्पष्ट झालंय, अशी माहिती चेअरमन बोत्रे पाटील आणि जनरल मॅनेजर शत्रुघ्न पाटील यांनी दिली.